बघा, दिसतीये ना ढाबा स्टाईल अख्खा मसूरची भाजी? अप्रतिम कलर आलेला आहे, त्याचबरोबर चवही इतकी लाजवाब असते ना या भाजीची आणि इतकी सोपी रेसिपी आहे ना, खूप साध्या सोप्या पद्धतीनं ही भाजी करता येते आणि अप्रतिम चवीची होते. अगदी ढाबा स्टाईल लागते. तुम्ही गरमागरम भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा किंवा चपातीबरोबर खा, कशाबरोबरही खाल्ली ना तरी याची चव अगदी मस्त लागते. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. अख्खा मसूरची भाजी करण्यासाठी सर्वात आधी आपण Akhkha Masoor घेऊया. तो आपल्याला अर्धा ते 1 तास आधी भिजवून ठेवायचा आहे. यासाठी मी Akhkha Masoor घेतलेला आहे, वाटीभर घेतलेला आहे. तो आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता याच्यामध्ये पाणी टाकून आपण मसूर धुवून घेऊया. दुकानांमध्ये कडधान्यांना पावडर वगैरे लावलेली असते, त्यामुळे अगदी स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतरच ते भिजत ठेवायचे. 2 वेळा पाणी टाकून मी हे मसूर स्वच्छ धुणार आहे आणि नंतर पाणी टाकून अर्धा तास तरी ते भिजवणार आहे, म्हणजे ते पटकन शिजतील. मसूर धुवून झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकूया आणि अर्धा तास तरी हे भिजून घेऊया. अर्धा तास झालेला आहे. आता मसूर चांगले भिजले असतील. आता आपण ते कुकरमध्ये टाकून घेऊया. मसूर आपण कुकरला शिजवून घेणार आहोत, म्हणजे ते अगदी मऊ शिजतील. तुम्हाला पातेल्यात शिजवायचे असतील तरी आपण शिजवू शकतो, पण यांना त्याला भरपूर वेळ लागतो. झटपट करायची असेल तर कुकरमध्येच मसूर शिजवून घ्यायचा. एक वाटी मसूरसाठी मी आता 1 ग्लास भरून पाणी याच्यामध्ये टाकते आहे. आता आपण कुकरला झाकण लावूया आणि याच्यात 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊया. मसूर अगदी मऊ शिजवून घ्यायचा आहे, तो कच्चा ठेवायचा नाही. एकतर मसूर पचायला सुद्धा जड असतो, त्याच्यामुळे आपण मऊ शिजवून घ्यायचा. त्याचबरोबर कच्चा राहिला ना तर भाजीलाही टेस्ट चांगली येत नाही, त्यामुळे मसूर आपण चांगला शिजवून घ्यायचा आहे. कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेतल्या. कुकर थंड झालेला आहे. आता आपण मसूर शिजला आहे का ते बघूया. आणि तुम्ही बघू शकता मसूर अगदी मऊ शिजलेला आहे, दिसतानाच दिसतो आहे. तरी आपण बोटांनी दाबून बघूया, मसूर दबला गेला पाहिजे, म्हणजे तो अगदी चांगला शिजला आहे हे कळते. मसूरची भाजी करण्यासाठी इथे बघा एक मोठ्या साईजचा कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे. 2 लहान साईजचे टोमॅटो मी किसणीने किसून घेतलेले आहेत. कोथिंबीरही चिरलेली घेतलेली आहे थोडीशी. 2 हिरव्या मिरच्या हाताने तुकडे करून घेतलेले आहेत. एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. जास्तीचं वाटण घाटन करायची काहीच गरज नाहीये. साध्या सोप्या पद्धतीनं आपण Akhkha Masoor करणार आहोत आणि तो अप्रतिम चवीचा होणार आहे. आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण 3 चमचे तेल टाकून घेऊया. तेल चांगलं गरम झाल्यानंतर 1 चमचाभर मोहरी, 1 चमचाभर जिरे, त्याचबरोबर थोडासा कढीपत्ताही टाकणार आहे. मिरच्याही आपण टाकूया तेलामध्ये. आणि ही फोडणी छान तडतडली की आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे.
फोडणी आता चांगली तडतडलेली आहे. आता मी याच्यामध्ये कांदा टाकून घेते. कांदा आपण चांगला बदामी कलर येईपर्यंत परतून घेऊया. जास्त जाळायचा नाहीये, फक्त याचा कलर चेंज होईपर्यंत आपण कांदा परतून घेणार आहोत. कांदा चांगला परतल्यानंतर बघा तुम्ही कलर चेंज झालेला आहे, बदामी कलर आलेला आहे कांद्याला. आता मी याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट टाकून घेते. तुम्ही ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता, पण किसून आहे ना अगदी झटपट होतो टोमॅटोचा किस, म्हणून आहे ना मी किसूनच घेते टोमॅटो. मिक्सरला आहे ना एवढा बारीक सुद्धा होत नाही, त्यापेक्षा किसल्यावर आहे ना जास्त बारीक पेस्ट होते टोमॅटोची, त्यामुळे ना मी किसूनच घेते. टोमॅटोची पेस्टही आपण चांगली परतून घेऊया, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. टोमॅटोची पेस्ट आपण 1 मिनिटभर चांगली परतलेली आहे, त्याचा कच्चेपणा आता गेला असेल. आता मी तिखट मसाले याच्यामध्ये टाकते. 1 चमचा भरून मिरची पावडर आपण याच्यामध्ये टाकूया. आता जिरे पावडर आणि धणे पावडरही मी 1-1 चमचा टाकते. त्याचबरोबर थोडीशी हळदही टाकायची आहे आणि घरगुती लाल तिखट मसाला मी अर्धा चमचा टाकणार आहे. आता हे मसाले आपण चांगले परतून घेऊया आणि कोरडे मसाले हे लगेचच जळतात, म्हणून आपण थोडा वेळच परतायचं की लगेचच याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्याने काय होतं, मसाला जळत नाही आणि तो अगदी चांगला शिजतो. अगदी अर्धी वाटी पाणी मी टाकलेलं आहे. आता हे पाणी आटेपर्यंत आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण चांगलं शिजवून घेऊया. कांदा आणि टोमॅटोही चांगला शिजेल, त्याचबरोबर मसालेही चांगले शिजतील. 5 मिनिटे गॅसची फ्लेम मंद ठेवून हा मसाला मी शिजवून घेतलेला आहे आणि मसाल्याला अगदी छान तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मसाला अगदी चांगला शिजल्यानंतर आपण याच्यामध्ये शिजवलेला मसूर टाकायचा आहे. शिजवलेला Akhkha Masoor आपण मसाल्यामध्ये थोडा वेळ मिक्स करूया आणि नंतर याच्यामध्ये पाणी टाकूया. जवळजवळ 1 ग्लास पाणी मी याच्यामध्ये टाकणार आहे. भाजी आपल्याला किती घट्ट हवी, किती पातळ हवी त्यानुसार आपण पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. मला जेवढं पाहिजे तेवढं पाणी मी टाकलेलं आहे. भाजी मी अशी करणार आहे की जी जास्त पातळही नको आणि अगदी घट्टही नको, कारण ही चपातीबरोबरही खायची आहे, शिवाय भाताबरोबरही खायची आहे, म्हणून मी जास्त घट्ट भाजी करणार नाहीये. आता चवीनुसार मीठ आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा टाकायची आहे आणि ही भाजी आपण 7 ते 8 मिनिटे उकळून घेऊया की गरमागरम अख्खा मसूरची भाजी तयार होईल खाण्यासाठी.
आणि पाणी आहे ना आपण बरंचसं टाकायचं आहे, कारण मसूर ना नंतर घट्ट होतो, त्यामुळे आपण भाजीमध्ये पाणी टाकायचं आहे बऱ्यापैकी. उकळल्यानंतर ही भाजी घट्ट होते. 7 ते 8 मिनिटे उकळल्यानंतर तुम्ही बघू शकता भाजी अप्रतिम दिसते आहे. आता गरमागरम अख्खा मसूरची भाजी आपण वाढून घेऊया. आणि भाजीचा सुगंध इतका अप्रतिम येतो आहे ना, सुगंधानेच आहे ना घरातली मंडळी पटकन येतील जेवायला, इतका छान सुगंध येतो आहे. आणि चव तर इतकी अप्रतिम होते ना या भाजीची, तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. याच पद्धतीने तुम्ही Akhkha Masoor करा, अगदी ढाबा स्टाईल टेस्ट येते याला. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन. धन्यवाद.